पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेला प्रकार ताजा असतानाच सोलापूरच्या माढ्यातील ग्रामीण रुग्णालयात असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. माढा ग्रामीण रुग्णालयात प्रसूती झालेल्या महिलेच्या रूमची स्वच्छता करण्यासाठी कर्मचारीच नसल्यानं प्रसूती झालेल्या पत्नीनं पतीसह आठ दिवस रुग्णालयाची स्वच्छता केल्याचा प्रकार समोर आलाय. व्हिडिओमध्ये देखील महिला आठ दिवसापासून स्वच्छता करीत असल्याचं सांगण्यात येत आहे, तर तिचा पती बाथरूम धुत असल्याचं सांगण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे शंभू साठेंनी या प्रकाराची गंभीरपणे दखल घेत रुग्णालय प्रशासनाला झापलं असून कामचुकार सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी शिवसेनेनं केली आहे.
ऍडमिट केलंय, त्यांना काही लगेच डिस्चार्ज देणार नाही.
डिस्चार्ज देऊ नका. हो, किती दिवस झाले झाडते ती? कोण झाडते? किती दिवस झाले?
तेव्हा
हे मोबाईल बंद झाले. किती दिवस झाले?
स्वप्नील काय सगळ्यांना बोलो बोलो सगळ्यांना.
झाडे साहेब बघा, किती दिवस झाले तुम्ही झाडता? आठ दिवस झाडते म्हणजे कोण येत शिपाई नाही आणि ही बाथरूम आज चालू झाले सगळं तिकडे येत होती इकडे.
मावशी, इथं झाड आहे कोण किती दिवस नाही ह्या मावशीला विचार.
हा,
रात्री दोन वाजता धुतले बाथरूम मी स्वतः.
ह्यांनी धुवायचं म्हणजे पेशंटने शिपाई काय करते? हा, कसं तू
काढून घे चल.
त्यांना म्हणा हे चुकीचं आहे, कारवाई झाली पाहिजे.
आणि आम्हाला वाकायला आम्हाला वाकायला वाकायला बी येत नाही तरी बी आम्ही वाकायला बी येत नाही तरी आम्हाला तरी बी आम्ही करतो.
हा, झाडू नका तुम्ही, काय ते काय पगारी घेते, त्यांचं झाडाचं काम आहे. ती कशी काय झाडत नाही ती?
काय
हा,
जास्त कसं येणार नाही.
प्रकरण समोर येतं.
असं म्हणजे सफाई करण्यासाठी कुठली जबरदस्ती नाही झाली. आमच्या कर्मचाऱ्यांनी पण सफाई केलेली आहे. बी एस ए कॉर्पोरेशनचे जे सफाई कामगार आहेत ते एक तारखेपासून त्यांनी येणं बंद केलेलं आहे, त्यामुळं थोडंसं अडचणी आहेत, पण आमचे कर्मचारी पण सफाई करत आहेत.
नेमका हा प्रकार कशामुळे घडला असं म्हणणं आहे आपलं, आणि या संदर्भात तुम्ही काय अ, वरिष्ठांना वगैरे कळवलंय का किंवा काय ऍक्शन असेल?
हा, वरिष्ठांना हे जे कर्मचारी एक तारखेपासून बी एस ए कंपनीचे जे आपले कंत्राटी सफाईगार येत नाही आहेत ते त्यांना कळवलेलं आहे. तर लवकरच त्यांची नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचं आम्हाला त्यांनी कळवलेलं आहे.
नेमकं एकंदरीत अ, प्रकाराकडे कसं पाहताय? एक अ, धक्कादायक प्रकार समजला जातोय, हे प्रकार होणं कितपत योग्य वाटतं?
नाही, हे प्रकार योग्य नाहीच आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जे कोण चौकशी आम्ही हे केलेलीच आहे, ह्याच्यामध्ये जो कोण दोषी आढळले असेल तर त्यांच्यावर निश्चितच कारवाई केली जाईल.
अ, ताई, नेमकं काय सांगाल, अ, कशा पद्धतीची वागणूक ग्रामीण रुग्णालयामध्ये मिळाली आणि प्रसूती झाली तुमची आणि थेट हातात झाडू घेतला, काय नेमका विषय काय होता, कशासाठी झाडू घ्यायची वेळ आली?
तिची घाण होती म्हणून, घाण होता, घाण असताना तिथे म्हणून झाडू घेतला होता म्हणून झाडू मारला.
हा हा बर, म्हणजे असं का सफाई कामगार नव्हते का तिथं?
नव्हते,
बर, काय म्हंटले का ती सफाई करताना वगैरे तुम्हाला?
काहीच नाही म्हणले.
काय नाही म्हणजे किती दिवस तुम्ही असं केलंय, सफाई केली?
बर, किती दिवस?
चार पाच दिवस झाले.
बर, कसं म्हणजे एकंदरीत कसं वाटलं? एकीकडे आपण अ, उपचार अ, ग्रामीण अ, खाजगी दवाखान्यामध्ये घेण्याऐवजी आपण सरकारी दवाखान्यात येतो परिस्थितीमुळं, मग अशा अवस्थेत अशी वागणूक मिळाली, काय भावना काय आहेत आज? कसं वाटतं एकंदरीत अशी सुधारणा व्हायला पाहिजे काय कशा हा, आपल्या समेत का त्यांचे पती देखील आहेत.
चांगलं.
नेमका हा प्रकार काय झालाय नेमका आणि क- कधी कसा उजेडात आला?
हे काय तिथं सगळं त्यांचं चांगलं होतं, पण ह्यांची अं, झाडलोट ही बा ब- बाथरूमचं मरणाचा वास येत होता, ती साफसफाई व्यवस्थित नाही. समजा काय लेकरांना झालं तर परत कुणी काय करायचं?
हा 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 पण नेमकं प- पत्नीनं हातात झाडू घेतला, तुम्ही टॉयलेटची साफसफाई केल्यात समजतंय, नेमकं काय केलं तुम्ही?
तिथं बाथरूम दुसरीकडे पाणी नव्हतं, दुसऱ्या बाथरूममध्ये पाणी नव्हतं, त्याच्यामुळे सगळे लेडीज एकाच बाथरूममध्ये एकच बाथरूम वापरत होत्या आणि आम्ही तिथं होतो, आम्हालाच वास येत होता, त्याच्यामुळे मी साफ केलं बाथरूम, स्वतः साफ केलं.
हा. स्वतः साफ केलं. म्हणजे आपण जर अ, तुम्ही साफसफाई केली टॉयलेटची आणि अ, घरच्यांनी जी आहे ती साफसफाई केली. आपल्या समेत शंभू साठे देखील आहेत. नेमका हे प्रकार काय आहे? एकीकडे पत्नी साफसफाई करायसाठी झाडू हातात घेते प्रसूती झाली असताना, दुसरीकडे जे पती आहेत ते स्वतः टॉयलेट धुत आहेत. नेमकं काय करतायत काय ग्रामीण रुग्णालयात सफाई कामगार?
हे ग्रामीण रुग्णालयाचे जे अधिकारी आहेत ही म- यांच्यावर वरिष्ठांचा म्हणजे सोलापूरचे जे कोण असते ना वरिष्ठ त्यांचा धाक नाही. वारंवार तुम्ही सरकारी दवाखान्यात ग्रामीण रुग्णालयात गेला तर मध्ये पाण्यासाठी फिल्टर त्यांचं पाणी फिल्टर नव्हतं, डायरेक्ट सिंटेक्स मधून पाणी यायचं आणि ती गोरगरीब तशी पाणी पित होती. आता पाहायला गेलो तर काल माझ्याकडे हे खैरावचे शैलेश आले की त्यांनी सांगितलं मी हॉस्पिटलमध्ये माझी पत्नी ऍडमिट आहे, शिजर झालेला आहे, टाका असताना सुद्धा त्यांना स्वच्छता करायला लागते, मी बाथरूम स्वतः ध- धुलेला आहे. हे कुठे तर अ, ग्रामीण रुग्णालयाचा निष्काळजीपणा आहे आणि आम्ही व- वरिष्ठांना भेटून जी कोण निष्काळजी अधिकारी असेल तो निलंबित झाला पाहिजे, एवढीच आम्ही भविष्यात मागणी करणार आहे.